नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडाची जी गिरणी कामगार आहेत त्यांची पात्रता निश्चिती कालबद्ध अभियान सुरू आहे आणि हा अभियान जो आहे तो सप्टेंबर महिन्यांपासून सुरू आहे. तर या अभियानामध्ये आपण पाहिलं होतं की 22 जानेवारीपर्यंत जे आहे पात्र गिरणी कामगारांची यादी जाहीर झाली होती आणि ती पात्र गिरणी कामगारांची यादी जी आहे ती 77,035 इतकी होती. तर याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. त्याच्यानंतर आता 5 फेब्रुवारी, तर 5 फेब्रुवारीपर्यंत एकूण ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने 1,06,851 अर्ज प्राप्त झाले आहेत आणि त्यापैकी 87,695 अर्जदार पात्र ठरले असून उर्वरित अर्जाची छाननी करून पात्र अपात्र निश्चितीची कार्यवाही सुरू आहे. तर आता 22 तारखेपर्यंतची एक लिस्ट आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे, ते तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर 22 तारखेच्या नंतर जे पात्र ठरलेले आहेत आत्तापर्यंत 5 फेब्रुवारीपर्यंत, तर त्यांची यादीसाठी दुसरी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. 23 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंतची जी यादी आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेक करा. तर ती यादीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हे जे अभियान आहे ते 15 फेब्रुवारीपर्यंत आहे, कारण त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे 15 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान सुरू आहे. आणि या अभियानाअंतर्गत ऑफलाईन कागदपत्रे वांद्रे पूर्व येथील समाज मंदिर हॉल येथे जमा करायची आहेत. तसेच ऑनलाईन पद्धतीने millworkereligibility.mhada.gov.in या संकेतस्थळावर कागदपत्रे जी आहेत ती अपलोड करण्याची सुविधा आहे. तसेच मिल वर्कर्स एलिजिबिलिटी नावाचा एक ॲप उपलब्ध आहे, तिथूनसुद्धा तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स सबमिट करू शकता. सो गिरणी कामगारांबद्दल हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.